मित्रांनो नमस्कार. आपण आज या ठिकाणी पाहतोय की कांद्याची लागवड कशी करतात. त्या ठिकाणी कांदा लागवडीचं काम चालू आहे. अशा प्रकारे कांद्याच्या सरी ओढून त्यामध्ये पाणी सोडलं जात आहे आणि आपण भाताची लागवड कशी करतो भात या पिकाची, त्याच पद्धतीने कांदा या पिकाची लागवड केली केली जाते. कांद्याची पहिली कांद्याची रोपे घेतली जातात आणि सरीमध्ये पाणी सोडून ते या महिला लावत आहेत. तर आपण बघू शकता अशा प्रकारे कांद्या या पिकाची लागवड केली जाते. या ठिकाणी जे खाली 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 हिरवं असं पडलेलं आहे ते कांदा पिकाची रोप आहेत. आपण जवळून पाहू ते.
ही आधी नाही रान ओलं केल्यामुळे कांदा व्यवस्थित लागा ना.
अशा प्रकारे topun Kanda लावला जातो. आपण पाहू शकता मित्रांनो, पाणी सोडलेलं आहे सरीमध्ये आणि रान ओलं केल्यानंतर कांदा अशा प्रकारे टोपत आहे या महिला, आपण पाहू शकताय. ओ, काय करताय मामा तुम्ही या ठिकाणी? दार लावताय वे. कशा प्रकारे कांद्याची लागवड केली जाते?
कांद्याचे रोप
पलीकडे पेंड टाका होत्या का मेळ्यातल्या.
हा सांगा बरं, कशा प्रकारे कांद्याची आता लागवड केली जाते?
रोप कांद्याच्या आता चालूच लागली.
होय का? पाणी कशामुळे सोडले काय?
हे लागवड का?
होय का? मग आता ह्या टोपून लावायचा का कांदा?
हा तू.
होय, भात असंच लावतात ना? बरं, चालतंय, असू द्या.